Good morning मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर जो पण नवीन आहे, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर let's see, आजपासून मी बघू ट्राय करेल डेली ब्लॉग टाकायचा. तर आजचा दिवस पहिला आहे, तर चाललोय पहिला नाश्ता आणला. घरी काय चाय वगैरे नाही, तर त्यासाठी पहिला जातो, नाश्ता घेऊन येतो. आणि तुम्ही म्हणजे आजच्या दिवसामध्ये काय करतो काय नाही, मी दिवसभर काय काम करतो काय नाही, तर ते सगळं दाखवणार आहे. तर let's see, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. जर पाऊस असला तर म्हणजे जास्त काय दाखवू नाही शकणार. बघू, जर जेवढं दाखवायला भेटेल ना दिवसभर मी काम काय करतो, तर let's see, ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. तर पूर्ण ब्लॉग बघा. तर आता मी चाललोय नाश्ता आणायला.
A few minutes later.
तर हे बघा, आपला सकाळचा नाश्ता काय असतो, कचोरी. कचोरी म्हणजे काय असेल माहिती का? कचोरी कट कट वगैरे करून मस्तपैकी दही वगैरे. आणि मम्मीला इथले समोसे जास्त आवडतात, त्यासाठी समोसे घेतो इथून आणि लगेच निघतो. आपला रोजचा फक्त खायचा दिवस काय असतो म्हणजे 25 रुपयापासून स्टार्ट असतो दिवसभर नाश्ता. कचोरी खाल्ली की पूर्ण दिवस जातो आपल्या इथून. तर डेली खातो इथून, मस्त भारी टेस्ट, एक नंबर टेस्ट असते, म्हणून इथंच येतो घ्यायला. बघ,
1 hour later.
Finally आपल्याला दोन ऑर्डर भेटलेले आहेत. तर त्या ऑर्डर कुठल्या आहेत आणि कुठून घ्यायचं आणि कुठे द्यायचं ते पण तुम्हाला दाखवतो. तर let's see, आजची ऑर्डरची सुरुवात स्टार्ट झालेली आहे. बघू आज किती दिवसात, आजच्या दिवसात किती ऑर्डर मारतो ते पण तुम्हाला दाखवतो. आणि परत जर पाऊस नसला ना तर भारी भारी ब्लॉग बनणार आहे. तर let's see, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. तर चला, ऑर्डर घेतली बिकानेर स्ट्रीटमधून. आता डायरेक्ट आता एशियन किचनला. एशियन किचनची ऑर्डर घेतली, मग डायरेक्ट आता एक द्यायचे डिवाइन हाईट्समध्ये आणि एक कुठे द्यायचे काय आयडिया नाही, तर ते पण दाखवतो तुम्हाला. आलो आता एशियन क्युझनच्या इथे. ऑर्डर बघू झाली आहे का नाही. झाली असेल तर कामच फिट, कारण की जर ऑर्डर लगेच झाली असेल डायरेक्ट उचलायची आणि निघून जायचं. तर बघू झाली पाहिजे टायमिंगवर. तर चला, फायनली नशीब झालेली होती ऑर्डर. व्हेज कॉम्बो आणि व्हेज कोल्हापुरी होती, तिचा कॉम्बो होता. तर घेतली लगेच. ही द्यायचे दिवा प्रभाग समितीमध्ये आणि एक द्यायचे डिवाइन हाईट्समध्ये. तर let's see, बघू ही ऑर्डर किती मिनिटात देऊ शकतो आपण. तर चला, डायरेक्ट डिवाइन हाईट्स येते. तर चला, आता निघालो एशियनच्या इथून. एशियनच्या इथून निघालो तर बघतो तर भाई गाड्या कोणत्या उचलल्या आहेत बघा. कोणत्या भरपूर जणांच्या गाड्या उचलल्या आहेत, नो पार्किंगच्या जागी लावतात तिथे. तर आता बिचारांना जावं लागेल, नो पार्किंगचं कुठे आहे कुठे नाही. तर बघू आता, ज्यांच्या गाड्या असतील त्यांना भेटल्या पाहिजे टायमिंगवर, बस एवढी इच्छा. कारण की गाडी गायब झाली ना खूप दुःख वाटतं भाई. गाडी अशी पार्किंग असून उचलली, नो पार्किंग, त्यांना थोडी माहिती असतं. ते जातात शॉपिंग करायला, दुकानात विकायला सामान घ्यायला, तर तेवढ्याच गाड्या उचलतात. I hope भेटल्या पाहिजे सगळ्यांच्या गाड्या. आणि पावसाचं वातावरण पण बेकार आहे, वाटतं जाम बेकार पाऊस येणार आहे. तर बोललेलो ना पाऊस येईल, तर पाऊस असा डेंजर आला ना, म्हणजे कुठे थांबायला जागाच नाही भेटली. तर नशीब जवळच होती डिवाइन हाईट्स. तर हाय काय ते बिल्डिंगचं नाव साईसृष्टी हेरिटेज. जर तिथपर्यंत असेल ना तर अजून बेकार वाट लागली असेल, पूर्ण भिजलो असतो. तर आलो डिवाइन हाईट्सची, तर ती ऑर्डर द्यायला बिकानेर स्वीटची. तर त्यानंतर येईल, पहिला रेनकोट घालील, नंतर मोबाईलला जो पिशवी घेतली ना कवर, तर तो लावेल. तर बघू आज किती ऑर्डर होत आणि आता पाऊस पण चालू झाला आहे, एक्स्ट्रा पैसे पण चालू होते. तर let's see आज जास्त ऑर्डर मारायचा ट्राय करेल. फायनली मग अशी वरती होतो ना, वरती जातो तेव्हा पाऊस बेकार होता, तर वाटला रेनकोट वगैरे घालायचा आणि मोबाईलला कवर वगैरे लावेल. बट खाली येऊन बघतो तर पाऊसच नाही. तर आपल्यासोबत अनिकेत पण होता. अनिकेत मला आलं तर समजलंच नाही. बघा एक्झॉटिकची ऑर्डर द्यायला आलेला, मला भेटलेला एशियाच्या इथे, बट गाडीवरती होता ना त्यामुळे त्याला हाक नाही मारली. बट इथं आलो तेव्हा पण नाही समजलं की मला याची गाडी आहे. तो हॉटेलला गेलो, ते आम्हाला लिफ्टमध्ये भेटला. जाऊ पहिला दिवा प्रभाग समितीची ऑर्डर देऊ. तर चला आता फायनली आपली दुसरी ऑर्डर पण कंप्लीट झालेली आहे. कंप्लीट झाली आणि आता येतो खाली, तर बघतो तर पाऊस डेंजर चालू झाला आहे परत. मागाशी जर चालू झालेला त्यापेक्षा डबल पाऊस चालू झाला आहे. तर आता तिसरी ऑर्डर लागली म्हात्रे गेटची. तर म्हात्रे गेटला बघू कोण आहे का, जर तिकडे कोण असेल तर ही ऑर्डर मी त्याला फिरवेल, कारण की इथून जर डायरेक्ट म्हात्रे गेट जायचं म्हणजे डबल काम असतो. तर let's see बघू आता दुसरी ऑर्डर फिरते का नाही. तर चला आपलं फायनल काम झालेलं आहे. मेन म्हणजे ती ऑर्डर कोणाला तरी फिरवायची होती, त्यामुळे फिरवलेली ऑर्डर. तर परत दुसऱ्या ऑर्डरसाठी वाट बघावं लागेल. तर बघू आता ऑर्डर येते का नाही, किती वेळ लागतो किती नाही. तर काय टेन्शन नाही, जास्त वेळ लागला ते चालेल, कारण की पाऊस आहे त्यामुळे इथंच थांबू जरा, ऑर्डर वेट करू, नंतर मग जाऊ. कारण की बघा त्या साईडला गेलो म्हात्रे गेटला, म्हात्रे गेट परत BR नगरला येतं, म्हणजे भरपूर व्याप आहे. Khardi to Mhatre gate, Mhatre gate to BR Nagar, म्हणजे पेट्रोल तर भरपूर जाईल. तर बघू आता किती वेळ लागतो दुसरी ऑर्डर यायला. त्याला एवढा बेकार पाऊस चालू झाला आहे ना, तर ती गाडी तिकडे आहे आणि गाडीमध्ये रेनकोट आहे. अजून ऑर्डर पण नाही आली, त्यामुळे टेन्शन नाही. जर ऑर्डर आली तर काही पण करून भिजत जावं लागेल. चला बघा छोटू पण इथं थांबलाय, मला माहितीच नव्हता, त्यांनी हाक मारली तेव्हा बघितला मी याला. हा वाटतं गॅसचा सिलेंडर टाकायला गेलेला आणि म्हणून थांबलाय पाऊस आल्यामुळे. तर जसा पाऊस कमी होईल तर पहिला जाऊन रेनकोट काढेल गाडीमधला. तर त्याला पाऊस पण जरा बारीक झाला ना, त्यामुळे गेलो फटाफट गाडीमधला रेनकोट आणि पिशवी. पिशवी भरपूर इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी मोबाईलसाठी. तर रेनकोट म्हणजे मी स्वतः भिजलो तर काही नाही, पण मोबाईल भिजला नाही पाहिजे, तर ते माझ्यासाठी भरपूर महत्त्वाचं आहे. तर let's say पहिला तर रेनकोट घालतो. अजून तर ऑर्डर नाही आली आहे, जशी ऑर्डर येईल तशी डायरेक्ट तुम्हाला सांगेल कुठली ऑर्डर आहे कुठली नाही. तर पहिला रेनकोट घालतो, नंतर परत मोबाईलला कवर घालतो, नंतर परत ऑर्डरची वाट बघत बसतो. आणि पाऊस कमी झाला, रेनकोट पण घातला. आता कधी पण येऊन दे पाऊस, काय टेन्शन नाही. तर आपल्याला लागलेली ऑर्डर कोल्हापूर डोस्याची, कोल्हापूर डोस्याची ऑर्डर द्यायचे साब्यात. तर बघूया ऑर्डरला किती वेळ लागतो आणि जर ऑर्डर रेडी असेल तर ती ऑर्डर आपण 10 मिनिटात देऊ शकतो. तर let's see, चला डायरेक्ट कोल्हापूर डोस्याला. तर चला आलो आहे. पूर्ण रिक्षाची जी लाईन होती ना ती क्रॉस करायलाच गेले म्हणजे 5-10 मिनटं. तर गाडी लावली आहे डायरेक्ट हॉटेलच्या इथे आणि तिथून आलो आहे तर चालत डायरेक्ट कोल्हापूर डोस्याच्या इथे. तर इथे किती वेळ लागतो काय माहीत, मिसळ पाव आणि 2 पाव आहेत, तर बघू किती वेळ. जर ऑर्डर झाली असेल तर ठीक, नाही तर मग थांबा इथे 15-20 मिनटं, बघू झाली आहे का ऑर्डर. तर अजून झाली नाही ऑर्डर यार, 5 मिनटं झाली अजून ऑर्डर नाही झाली आहे. 2 मिसळ पाव आणि 4 पाव आहेत एक्स्ट्रा आत्ता बघितली.
Traffic बघा, ट्रॅफिक नेक्स्ट लेवल आहे. चला, ऑर्डर भेटली शेवटी. 2 मिसळ पाव, 4 पाव एक्स्ट्रा. आता डायरेक्ट साबा. आणि तो मी जो हा कस्टमरची ऑर्डर घेऊन चाललो आहे ना, तो थोडा डेंजर कस्टमर आहे, डेंजर. कॉल उचलत नाही, काय नाही. तर त्यासाठी ह्या कस्टमरची जी ऑर्डर आहे ते प्रॉपर दिमागात बसली आहे, त्यामुळे आता डायरेक्ट जाऊन देईल. कॉल तर लागत नाही त्याचा. तर मी लावली, बोललेलो हॉटेलच्या इथे लावले, बट हॉटेलच्या इथे नव्हती गाडी लावलेली. हा बघा, इथे लावली गाडी. आता इथून आता गाडी कशी काढायची. बेकार ट्रॅफिक होतो जेव्हा फाटक पडतो ना, फाटक इथला, तर बेकार ट्रॅफिक होतो. तर लेटचे आज ट्रॅफिक नाही आता आणि पाऊस पण गेलेला आहे, तर रेनकोट पण काढतो लगेच. तर चला, साब्यातली ऑर्डर होती ती दिली आणि त्या जाम ट्रॅफिक झालेलं आहे, त्यामुळे थोडा तिथं थांबावं लागलं. आणि आता आपल्याला लागलेली एक्झॉटिकची ऑर्डर, जिरा राईस आहे, ते झाली असेल तर ती ऑर्डर घेऊ आणि डायरेक्ट जाऊ SMGच्या इथं. चला, ऑर्डर घेतली आता एक्झॉटिकमधून, जिरा राईस फुल. आणि आता आपली गाडी काढू, डायरेक्ट जाऊ SMG विद्या मंदिरच्या इथे. चला, आपली ऑर्डर जी होती चौथी, ती एक्झॉटिकमधून दिवा पब्लिक स्कूलमध्ये जायची होती. ती ऑर्डर पण देऊन आपली कंप्लीट झालेली आहे. तर आपल्या टोटल 4 ऑर्डर झाले आहे. तर आज 15 ऑर्डर टार्गेटचा, म्हणजे 15 ऑर्डर मारायचा टार्गेट ठेवला आहे. बघू होतो का नाही. जर झालं नाही झालं तरी काय टेन्शन नाही. आज शनिवार पण आहे, आज थोडी ऑर्डर मारायची पण थोडी इच्छा नाही, बट तरी आज ऑर्डर मारणार आपण. आणि पाऊस पण आला आहे, गाडी लावली आहे बिल्डिंगच्या बाहेर. तर आता रेनकोट पण नाही ना काय नाही. आता दुसऱ्या ऑर्डरची ऑर्डर बघतोय, बघू ती ऑर्डर भेटते का. तर भेटली तर बेस्ट आहे, जवळचीच भेटली पाहिजे. आणि पाऊस पण आलाय आणि ऑर्डर नाही आली तरी काही टेन्शन नाही, कारण पावसात भिजायला वैताग येतो रे यार. तर चला, फायनली पाऊस पण कमी झाला आहे, लवकर निघू डायरेक्ट जाऊन आता देशी पबच्या इथे जाऊन थांबेल. तिथे जरा पब्लिक असेल, भाऊ किती जणांचे किती ऑर्डर झाले ते पण विचारतो सगळ्यांना आणि माझं सांगतो किती ऑर्डर झाले. तर देशी पबला जाणं होतं, तर देशी पबला जायच्या आधीच मला एक ऑर्डर भेटली, ती पण जवळची होती. अमूल शॉप आहे ना इथं, तिथून एक शॉप ऑर्डर घ्यायची होती. ती जाऊन आपल्याला गावदेवी प्लाझा आहे ना तिथे जायचे आहे. तर त्यामुळे बोललो देशी पबला ना आता पहिला ऑर्डर घेऊ आणि मग जाताना ती ऑर्डर घेऊन मग डायरेक्ट देशी पबला जाऊ. तर बघा, हे बघा, हे शॉप आहे, इथून मग एक कुठची तरी ऑर्डर आहे ते जाऊन सांगेल त्यांना आणि मी डायरेक्ट जाऊन ती ऑर्डर देईल. म्हणजे जास्त लांब पण नाही, जवळ पण नाही. तर पहिला ऑर्डर घेऊ, पिक करू आणि मग ती ऑर्डर देऊ. चला, आपण जे ब्रेडची जी ऑर्डर होती ती घेतली आणि बघू आता तिथं बरोबर 5 मिनिटात मी त्यांची ऑर्डर करणार, म्हणजे हे करणार आहे, डिलिव्हर करणार आहे. तर let's see charges का आपला टार्गेट आहे. तर चला, आपली जी ऑर्डर होती ना, आपण 5 मिनिटात देणार होतो, ती ऑर्डर पण बरोबर 5 मिनिटात दिलेली आहे. 5 मिनिटं लागून फक्त 2 सेकंद झाली, बट काही नाही, 5 मिनिटातच ऑर्डर दिलेली आहे समजून जा. तर जाऊ आता दुसऱ्या ऑर्डरची वाट बघतो मी, डायरेक्ट जातो आता देशी पबला. ये देखो लकी, तो फायनली आता सगळे देशी पबला बसलेले आहेत.
बोल.
आता सगळ्यांच्या ऑर्डर विचारू किती ऑर्डर झाले आहेत. लकी, तुझ्या ऑर्डर किती आल्या बघू.
बघ ना.
दिवसभरात किती कमवलेलं लकीने बघू का.
बड़ा आ गया और महीने में और बढ़ेगा.
किती वाजता आला? म्हणजे आता 4 ऑर्डर झाले आहेत.
1 वाजता.
4 ऑर्डर दिसतात काय बघा,
बोलना चाहता है. नहीं चलेगा क्या?
4 ऑर्डर झाले आहेत आणि यांनी कमवलेत किती आतापर्यंत?
गाड़ी का मुझे प्लेसमेंट बता मेरे को बोलना. पार्टनरशिप बटन डबल क्या?
116 रुपये. म्हणजे 4 ऑर्डरमध्ये 116. बघा टिटोलमध्ये फुल काम करतो वन साइड. टोटल अर्निंग ओ भाई 1,08,000.
वो लोग फोन करेगा क्या? कौन
1,08,000 कमवले तू.
इतना पड़ेगा?
अर्निंग 3,000.
टाको ना तुझे.
माझी ID मलाच नाही, मी कुठे हे सगळं काम नाही करत मी. तुझे बघू.
सायकल वरून करतोय तू. देखो मैं अभी बता रहा हूँ,
हे पण 4 ऑर्डर बाकी झाले, 4.
वरून करतोय.
आणि आता याला भेटली एकदम नेटफ्लिक्सची ऑर्डर. इथून डायरेक्ट खार्डी, खार्डीवरून कुठे लक्ष्मी गॅलेक्सी, म्हणजे तिथंच जाऊन तिथं द्यायचे.
धीरे धीरे माल बेचने का
म्हणजे अशा ऑर्डर लागले ना, अशा ऑर्डर सगळ्यांची वाट लागते. मग बोलतात भावा कोण जातो का, कोण जातो का.
कर लेने का
आणि इथे एक नवीन पबजी घ्यायला शिकतोय.
दारू को बाहर से काम कर लग भाई तू रातों रात.
हा बघा पबजी घ्यायला शिकतोय. तर बघू आता दुसरं कोण येतं त्यांची ऑर्डर विचारू. हां, इसको तो खेलना ही नहीं आता.
इधर भी दिखाओ ना जरा. आपण प्रो प्रो.
इसको
एक मैच दिखा मेरे को भी. पीडीएम है क्या है? पीडीएम
मोबाईल मध्ये गेम नाही चालत आणि पबजी खेळतोय.
लकी तू अभी पढ़ाई कर.
पढ़ाई कर बेटा, पढ़ाई कर, तू काम भी मत कर, कमा रहा है, बहुत कमा रहा है.
20 minutes later.
चला देसी पबला पण जेवढे होते तेवढ्यांच्या ऑर्डर दाखवले तुम्हाला किती ऑर्डर किती झाल्या. तर आता माझी 6वी ऑर्डर आहे, ती सुजाता हॉटेलमधून घ्यायची आहे. तर ती ऑर्डर घ्यायला आलो आहे. डार्क चिली तडका आहे, तर तिला थोडा टाईम लागतो, त्यामुळे आता ते वाट बघत बसलो इथे. तर जी जशी ऑर्डर ती भेटेल ती द्यायची बळीराम प्लाझामध्ये. तर ही ऑर्डर 5 मिनटं, ही पण ऑर्डर 5 मिनटं द्यायचं टार्गेट आहे. तर बघू होतो का नाही. तर चला ऑर्डर पण भेटलेली आहे आपली सुजाता हॉटेलमधून. आता आपल्याला 5 मिनिटात डिलिव्हर मारायचे आहे, 5 मिनिटात. आता झाले 3:50. तर सापकन जाऊ इथून सरळ रोडनी डायरेक्ट टर्निंगला ही बिल्डिंग आहे. तर बघू दाखवतो तुम्हाला तिकडे जाऊन. फटाफट जाऊन त्याला पर्सनल पण काम आलं एक, जायचं ते पण काम करायला कॉल आलेला. 4 माळे चढावं लागते, 4 माळे. बघू. हा 3 माळे झाले, चौथा माळा येईल आता. हा आला आला, चौथा माळा आला. तर चला फायनली आता आपल्याला 6 ऑर्डर झाल्या आहेत आणि आता आपल्याला टोटल अजून 9 ऑर्डरची गरज आहे. तर let's see, जातो फटाफट ऑर्डर आले की एक्सेप्ट करतो आणि बघू आज 15 ऑर्डर होतात का 8 वाजेपर्यंत. खायला खाली आलो आणि ऑर्डर देऊन आलो, त्यानंतर बघतोय परत पाऊस. म्हणजे जाताना पाऊस नसतो आणि येताना खाली असेल ना बिल्डिंगवरून तर पाऊस पडतो. यायला वैताग येतो ना पाऊस पडला एवढा. बघा पाऊस बघा, जाताना जेव्हा सुजाता हॉटेलवरून निघालो ना तेवढा पाऊस नाही, पण आता ती ऑर्डर देऊन कंप्लीट केली आणि खाली आलो तर बघतो तर पाऊस.
वैताग येतो यार, काय करू समजत नाही. आज ऑर्डर मारू का नको, बट तर चला फायनली मित्रांनो, आता आपल्या 8 ऑर्डर झालेल्या आहेत टोटली. आणि ही जी ऑर्डर होती ती विघ्नार्थामध्ये द्यायची होती, तर विघ्नार्थामध्ये ऑर्डर दिली आहे. आणि let's see, बघू 15 ऑर्डर होतात का नाही, कारण की आता 3-4 ऑर्डर पेंडिंग होत्या एकत्र लगातार. आणि आता मी चाललो पेट्रोल भरायला.
1 hour later.
तर चला, आपली गाडी लावली ऑफिसच्या बाहेर आणि आता झालो घरी. तर चला फायनल मित्रांनो, आलो आहे घरी, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. आणि आजचा जो दिवस होता तो फुल एकदम मस्त गेला आहे, कारण की पाऊस पण होता, यायचा जायचा यायचा जायचा, त्यात ऑर्डर पण मारा, सगळं मारा, तर त्यामुळे 11च ऑर्डर झालेत फक्त. आणि सॅटर्डे पण होता आणि मला वाटलं आज भरपूर ऑर्डर होतील, 20-30 ऑर्डर होतील, बट ऑर्डर झालेत नाही. तर let's see, तुम्हाला हा जो ब्लॉग होता तो कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि मी कुठच्या ऑर्डर मारतो, काय मारतो, तर त्याबद्दल पण तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ पाहिजे असेल, ब्लॉग पाहिजे असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा येस येस येस. आणि असेच नवीन ब्लॉग बघायला भेटेल आपल्याला. आता डेली ब्लॉग पण स्टार्ट करेल, बघू तुम्ही जर हा बोलले तर बनवेल डेली ब्लॉग. तर let's see, तरी ट्राय करेल मी बनवायचे. तर तुम्हाला हा ब्लॉग आहे तो कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. ह्या ब्लॉगमध्ये फक्त ऑर्डर कुठून घेतले, काय घेतले, काय कुठे कुठे ते सगळं होतं फक्त. आणि नेक्स्ट टाईम जो ब्लॉग बनवेल मी तो प्रॉपर एकदम म्हणजे कुठून घ्यायची, कोणाला द्यायची, काय कसं असतं ते सगळंच तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवेल. तर डेली ब्लॉग करू का नको हे पण कमेंटमध्ये सांगा उत्तर. तर बाय बाय, भेटू आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.